बोरामणी नाका येथे भीषण अपघात झाला असून ट्रकच्या खाली येऊन दुचाकी स्वार जखमी झाला आहे याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आज सकाळच्या सुमारास बोरमणी नाका येथे दुचाकी आणि ट्रकचा भीषण अपघात झाला या अपघातात ट्रकच्या खाली येऊन दुचाकी स्वार हे गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे अनिल आनंदराव शिंदे वर्ष बावन्न राहणार बाळीवेस बुदलेगल्ली सोलापूर असे जखमी झालेल्या इस्माचे नाव आहे मिळालेल्या ना माहितीनुसार दुचाकी स्वार हे मार्केट यार्डेतून राहत्या घरी म्हणजेच बाळेवेस येथे निघाले होते ते पुरामोणी नाका येथे आले असता ट्रकने त्यांना जोराची धडक दिली या धडकेत त्यांच्या उजव्या पायास मुक्कामार लागल्याने त्यास मदतीने संजीव कुमार कोळी जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र कोळी समाज संघ सोलापूर यांनी उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून अधिक माहिती संजीव कुमार कोळी यांनी माध्यमाशी बोलताना दिली ಅದು ಜೋಸಕದಲಿ ಯಾಕೆ ಕರೆಕ್ಟ್ ಇಕ್ಕೆಲದ ಬದಲಾಯಿತೆ ಎತ್ರ ಎತ್ರ ಚಲೋಲಿ ಎಕ್ಕೆ ನೋಡ್ತೀಯಾ ಅದು ಯಾಕೆ ಹೌದಾ ಅಂತೆ काय लागलं की मार दावणी

मी संजीव कुमार मार्केट यार्ड रोड मार्केट ते बोरामणी नाका हे मृत्यूचं सापळा असलेलं रोड तयार झालेला आहे जिथं माणसांनी मृत्यूला आमंत्रण देण्याचा रोड आहे तिथं माणूस वाचण्याची शक्यता बिलकुल नाही आज सकाळी मी वॉकिंगवरून घरी जात असताना पेट्रोल पंपाच्या अलीकडे माणसाला टायर खाली घेतला अनिल शिंदे म्हणून माणसाला घेऊन ते बोरामणी नाकापर्यंत ओढत घेऊन आला कंटेनरवाल्यांनी यो सिद्धारामेश्वरची कृपा म्हणायचं तो माणूस सिद्धारामेश्वरचं भक्ताला मी जाऊन हे केलं आणि तिथल्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं तो माणसाचा जीव वाचला कमीत कमी एक पाचशे मीटर त्याला ओढत आणलेलं आहे इथं सगळं इथं जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे आणि इथं लोक रोज ना रोज एक ॲक्सिडेंट होतं आहेत इथं मृत्यूला आमंत्रण त्या रोडवरनं जायचं म्हटलं तर मृत्यूला आमंत्रण देण्याला सरकार आणि पोलीस लोकं काय करतात पाचशे हजार रुपये घेतात आणि मोठे जड वाहनं सोडून टाकते तिथं लोक मरू दे अगर काहीही करू दे त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही आज सकाळी एवढं हे केलं तर पोलीस नव्हते कोणी ट्रॉफिकवाल्या नव्हते कमीत कमी तिथं हे थरारमय नाट्य माणूस गाडीखाली अर्धा तास अडकून पडला होता आम्ही प्रयत्न करून त्या माणसाचं काढून ॲम्ब्युलन्स बोलून त्याला स्विलला पाठवलं कोणीही मदत करायला तयार नव्हते पोलिसवाले तरी तिथलं नागरिकांनी सुजान नागरिकांनी आणि मानवधर्म लक्षात ठेवून लोकांनी मदत करून त्याला आता मी स्विलमध्ये घेऊन आलेला आहे तर जीव वाचलेला आहे त्याचा पाय केस झालेला आहे तरी याच याचं मान्य पोलिस कमिशनर साहेबांनी लक्ष घालून या रस्त्याचं हे मान्य तिथले जेलरोड पोलीस ठाणे किंवा ट्रॉफिकचे पी आय अधिकारी त्यांना दातीने त्यांच्याकडं लक्ष देऊन सांगणे की बाबा त्या रोड मार्केट यार्डपासून ते किंवा ॲग्रो इंडस्ट्रीजपासून ते बोरा म्हण नका का या रोडवर होईल तेवढं पोलीस जास्त ठेवणे इमर्जन्सी गाडी ठेवणे ॲम्ब्युलन्स ठेवणे रोड एक दोन एक दोन ॲक्सिडेंट होत असतं लहान लेकर शाळेला ते जाते मग आपण काय लोक मेल्यावर आपण त्यांना मदत करणार आहे हे अपघात किती वाजता झाला मी हे सकाळी साडेआठ वाजता झालं सकाळी साडेआठ वाजता अपघात झालेला आहे हा माणूस फळ घेऊन बोरामन नाकाकडे येत होता तर पाठीमागं कंटेनरवाल्यांनी धडक दिले